नव्या गोष्टी शिकतो, भाषा असेल, आवाज असेल, दिसणं असेल, ही मीच आहे. हे काही एक पॉलिश नाही आहे. एवढंच की आता ती पद्धत व्यक्त व्हायची लोकांसमोर बदललेली आहे. मी इतक्या खोलात जर विचार करायला लागले तर मी आत्ता जे जगते ते मला नीट आनंदी जगता नाही येणार कदाचित. नाही, एवढाच प्रयत्न असतो की आत्तापर्यंत कुठे चुकले असेल, कुठे कमी पडले असेल, काही शिकता आलं नसेल तर त्या या सगळ्या गोष्टी भरून काढण्याचं काम मी सातत्याने माझ्या आयुष्यात करते.
इर्स
एकाहून एक वरचढ आहेत कामाच्या बाबतीत बोलते मी सगळ्यांना. आणि हा, बायका आमच्या कामाला आहेत, त्यांना काही बोलायचं नाही.
आम्ही कामाच्याच बाबतीत म्हणतोय.
आपण ऍक्टिंग शिकायला लोक विदेशात जातात, स्कूलमध्ये जातात. मी म्हणते की मी हे शिकायला या तिघींकडे गेले आणि या फिल्मच्या माध्यमातून मी बऱ्याच गोष्टी शिकले. हे आयुष्यात इथलं तिथेही जाणार नाही, त्या बाबतीत मी पक्की आहे आणि मी प्रोफेशनली तशी आहे. जर मला डिरेक्टरनी सांगितलं की हे आपल्याला आता नाही कुठे बोलायचं तर मी नाही बोलणार.
झिम्मा टू आता येऊ घातलाय, पण त्यातली तानिया अर्थात रिंकू राजगुरू आपल्यासोबत आहे. रिंकूकडून जाणून घेऊया, कारण एकतर झिम्माच्या फॅमिलीत ती नवीन आहे आणि कशा अर्थानं त्यांनी इन्क्लुझिव्ह तिला करून घेतलंय आणि तिला आपलंसं करून घेतलंय. रिंकू, खऱ्या अर्थानं झिम्मा टूची फॅमिली हेमंत असेल किंवा बाकी सगळी, म्हणजे अगदी निर्मितीताई किंवा सुचित्रा मावशीपासून सगळ्या, कशा अर्थानं या सगळ्यांकडे तू बघतेस?
कशा अर्थाने बघते, आत्ता त्यांच्या सगळ्यांकडे पाहिलं तर ती एक माझी फॅमिली आहे. पण हे पहिल्या दिवशी मी जेव्हा सगळ्यांना भेटले तर हे माझ्यासाठी खूप मोठे नट होते सगळे. त्याच्यामुळे एक दडपण असतं की बापरे यांनी भरपूर कामं केलेली आहेत, मग हे कसे असतील, काय असतील, आपल्यामुळे रिटेक नाही ना होणार, आपल्यामुळे त्यांना पण, हे सगळं एक भीती, दडपण, जाणून घ्यायचं कुतूहल असं मिक्स्ड माझ्या मध्ये सगळं झालं. पण मी पहिलं जेव्हा स्क्रिप्ट रिडिंग सगळ्यांसोबत केलं तेव्हा मला निर्मितीताई आठवते, ती मला म्हणाली ये ग मस्त करू आपण सीन. आणि सगळे मला जेव्हा असे बोलायला लागले आणि त्यांनी त्यांच्यामध्ये मला कधी सामावून घेतलं मला कळालंच नाही. त्याच्यामुळे इथे काम काम असं न बघता या सगळ्यां सगळ्यांसोबत आपण सगळे मिळून एक काहीतरी गोष्ट खूप छान करतोय आणि एकजुटीने करतोय, तर ती भावना असल्यामुळे खूप मजा आली यांच्यासोबत काम करायला.
क्रिएट करतो.
आणि खूप कमालीचे लोक आहेत, कमालीचे ॲक्टर ॲक्ट्रेस आहेत सगळे, त्याच्यामुळे खूप शिकले मी.
निश्चित ह्या सगळ्यामध्ये म्हणजे मला आठवते सैराटच्या वेळेला आपण ज्या वेळेला बोललेलो त्यावेळेला असणारी एक रॉ रस्टिक असणारी रिंकू होती, आत्ताचा असणारा एक पॉलिश्ड व्हर्जन, स्वतःमध्ये काय काय नेमका बदल घडवावा लागला रिंकूला या सगळ्यात?
हे काहीही पॉलिश्ड नाहीये, ही अशीच आहे. तुझं म्हणाला रॉ, काय असतं ना, पहिल्यांदा आपल्याला गोष्टी माहिती नसतात.
खरंय.
आपण अनुभव जसे येतात तसे आपण आयुष्यात बदलतो, नव्या गोष्टी शिकतो, भाषा असेल, आवाज असेल, दिसणं असेल.
ही मीच आहे, हे काही एक पॉलिश नाहीये. एवढंच की आता ती पद्धत व्यक्त व्हायची लोकांसमोर बदललेली आहे. त्याच्यामुळे आजही आत्ताही या क्षणी तुझ्याकडून मी चार गोष्टी शिकते, पुढच्याकडून चार गोष्टी शिकते आणि मी तशीच आहे. आणि I hope की मी आणखी लोकांकडून शिकत जाईन.
निश्चित. ह्या सगळ्यामधला लंडनमधला पर्यंतचा प्रवास आणि तिथून पुन्हा ज्या पद्धतीने नव्या वातावरणात जाऊन काम करणं किंवा वेबसिरीजमध्ये तू ज्या पद्धतीने दिसलीस व बरेच सिनेमे आत्ता गाठीशी असताना नेमकं सुरुवात करून आत्तापर्यंतचा हा प्रवास कशा अर्थानं वाटतंय किंवा ह्या सगळ्याकडे एकूण मागे वळून पाहताना नेहमी सिंहावलोकन करताना नेमकं काय जाणवतंय, काय गमावलंय, काय हवंय आणि आता कशासाठी धावतोय, हे प्रश्न पडतात?
नाही, मी इतक्या खोलात जर विचार करायला लागले तर मी आत्ता जे जगते ते मला नीट आनंदी जगता नाही येणार कदाचित. त्याच्यामुळे मला मी कुठे कुठे चुकले आत्तापर्यंत, मी काय काय गोष्टी माझ्या हातातून सुटल्यात, मला ही संधी होती पण मी विचार का नाही केला, या गोष्टींवरती मी आत्ता काम करते आणि पुढे तसा विचार करते की अच्छा.
निश्चित. पण अशी एखादी खंत आहे की हे करायला हवं होतं किंवा हे निसटलंय हातून आणि आपण जितकं घट्ट पकडायला जातो तेवढं ते जास्त निसटतं, असं झालंय?
नाही, मला मी घट्ट असं पकडायला कधीच कुठली गोष्ट जात नाही.
ओके.
मला असं वाटतं आपण एखाद्या गोष्टीला खूप आपलं आपलं माझं माझं केलं की ती मनाने लांब होत जाते. आपल्या नशिबी जे असतं, आपल्या वाट्याला जे येतं आणि ज्याच्यासाठी आपण खरी मेहनत करतो ती कोणी हिसकावून घेऊ शकत नाही किंवा ती निसटत नाही मग हातातून, ती आपल्या हाताशी कायम येते. त्याच्यामुळे असं मला खंत कोणत्या गोष्टीची नाही. एवढाच प्रयत्न असतो की आत्तापर्यंत कुठे चुकले असेल, कुठे कमी पडले असेल, काही शिकता आलं नसेल तर त्या या सगळ्या गोष्टी भरून काढण्याचं काम मी सातत्याने माझ्या आयुष्यात करते.
निश्चित. एक वेगळ्या पद्धतीचा रॉ रस्टिक सिनेमा नागराज अण्णांचा असतो आणि आता ज्या पद्धतीचा हेमंतने केलेला आहे, एक गोड गुलाबी छान रिलेशनशिप आणि ह्या अलवारपणे उलगडणार आहे. ॲज अ ॲक्टर म्हणून तुला ह्या सगळ्या दोन्ही गोष्टी करता येतात, किती गंमत येते, कशा पद्धतीचं आणि हे वैविध्य तू कशा अर्थाने ॲक्ट्रेस म्हणून डायजेस्ट करतेस?
तुम्ही जे सैराटचं बोललात तर त्यावेळी आम्ही अगदीच नवीन होतो आणि त्याला असं वाटलं नागराज दादाला की मी आर्ची सारखीच आहे, बिनधास्त मस्त बोलणारी, आणि मी तशीच होते. त्याच्यामुळे आणि काही गोष्टी माहीत नसतात तर ते सांगतो तेवढं करत गेलो आम्ही आणि सैराट घडला आणि काय झालं काहीच माहिती नाही. जेव्हा कळालं की आता आपल्याला इथेच काम करायचंय तर माझा नेहमी हट्ट असतो की आत्ता केलेल्या कामापेक्षा मला काहीतरी वेगळं करू बघायचंय, मला एक्सप्लोअर करायचंय स्वतःला की मी कशात चांगली दिसते. आणि हेमंताविषयी बोलशील तर कॉमेडी जॉनर मी आयुष्यात कधी हाताळला नाही आहे आणि मला मी माझा काही संबंध नाही आहे. एक एकतर आपण लीड काम केलेलं असतं आत्तापर्यंत आणि या सात बायकांमध्ये कसं आपण करणार, एकाहून एक वरचढ आहेत कामाच्या बाबतीत बोलते मी सगळ्यांना.
आणि त्याही सगळ्या एकापेक्षा एक इर्स.
आणि हा.
आम्ही कामाच्याच बाबतीत म्हणतोय.
बायका आमच्या कामाला आहेत, त्यांना काही बोलायचं नाही. तर अशी सगळी माणसं ही होती. पण ता-, तू जे म्हणतो ना तानिया कॅरेक्टर, तानिया म्हणजेच रिंकू आहे.
हो
त्यांनी जेव्हा मला सांगितलं, मी म्हणाले की मी अशीच आहे. म्हणजे तानियाचं बॅकग्राऊंड गावाकडचं आहे, ती राह तिचं राहणीमान खूप साधं आहे, तिच्या आवडी निवडी खूप साध्या आहेत आणि स्वतः ती खुश आहे. म्हणजे मला हे हवंय ते हवंय असं अशी वाली तानिया नाहीये, जे आहे ते आपलंसं करणारी तानिया आहे. तर मी म्हटलं मी अशीच आहे, म्हणजे मी मीही साधीच राहते, माझं बॅकग्राऊंड ही हे आहे. त्याच्यामुळे तानियाचं विचार, तिचं बोलणं, तिचं वागणं हे मा रिंकूसारखं आहे जवळपास. पण ती जुन्या परंपरा, जुन्या आपले रिच्युअल सगळे जपत तानिया पुढच्या विचारांची आहे. म्हणजे ती असं म्हणणार नाही की साडी नेसली तरच तू चांगली बाई आहेस. तिचं म्हणणं आहे तुला शॉर्ट्स आवडतात, घाल की, त्यात काय एवढं. तर अशी ही खूप मनमिळाऊ, मस्त, छान अशी तानिया. आणि ॲक्टरच्या वाट्याला खूप कमी वेळा असं येतं की आपण खऱ्या आयुष्यात जसे आहोत तसं पडद्यावरती तशी भूमिका नाही आपल्याला मिळत दरवेळी.
दाखवायला
तर मला वाटलं की मला ही संधी आहे की जशी मी आहे, मला खूप रिलेट करणारं कॅरेक्टर आहे जे मी तानियाच्या रूपातून लोकांसमोर आणू शकते.
निश्चित. ह्या सगळ्यामध्ये ज्या वेळेला तू सकाळचा उतारा म्हणून निर्मिती ताईकडे जातेस आणि प्रोमोमध्ये आम्हाला दिसतं, काल रात्रीचं काही आठवतंय का? <laughs> अशा पद्धतीने नेमकं काय काय कोणाकोणाला शूटिंगसाठी आठवण तू करून दिलीस?
शूटिंगसाठी नाही, सगळे तितके प्रिपेअर असायचे आणि सगळे आपला सीन वाचून सेटवरती जायचो. माझे आणि निर्मितीताईंचे खूप जास्त सीन आहेत, तर आम्ही रीडिंग करायचो, आपण असं करूयात का, मग तू इथे थांबून बघ, मग हे वर्क होईल का. एक तर आमचा सीन आहे जिथे कट वन शॉट सीन आहे आणि तो खूप मोठा सीन आहे, तोही आम्हाला डिफिकल्ट होता, पण आम्ही इतका वेळा ते केलेलं आहे त्याच्यामुळे ते इतकं सहज घडून गेलं. पण असं कधी वेळ नाही आली सेटवरती कुणाला काही मला सांगायची.
निर्मितीताई आणि सुहासताई किंवा सुचित्राताई या तिघींबद्दल काय सांगशील?
ते विद्यापीठ आहे माझ्यासाठी. आपण ॲक्टिंग शिकायला लोक विदेशात जातात, स्कूलमध्ये जातात. मी म्हणते की मी हे शिकायला या तिघींकडे गेले आणि या फिल्मच्या माध्यमातून मी बऱ्याच गोष्टी शिकले. सुहासताईला आम्ही विचारायचो की अगं त्या काळी कसं शूट होतं, तर ती त्यावेळी सांगायची. ते छोटे छोटे बारकावे आम्हाला सांगायची. निर्मितीताई आणि कॉमेडी हे जे नातं आहे ते इतकं गोड आणि इतकं कमालीचं आहे, ते कोणीच तिथपर्यंत कोणीच जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे ते बारकावे तिने मला शिकवले. सुचिताईंनी खूप कामं केलेली आहेत आणि कामाच्याच बाबतीत नव्हे तर आयुष्यातही पुढे काम करताना आपण काय पद्धतीने प्रेझेंट केलं पाहिजे आणि असायला हवं, असं बऱ्याच गोष्टी ते आम्हाला हक्काने सांगत असतात सतत आणि खूप शिकले मी त्यांच्याकडून.
निश्चित. क्षिती आणि ह्यातल्या सगळ्यात मैत्रीण जवळची कोण झाली या तिघात?
<laughs> जवळच्या सगळ्याच आहेत, पण मला वाटतं त्यातल्या त्यात सायलीला मी जरा जास्त कनेक्ट केलं, कारण मी आणि सायली याच्या अगोदर एक फिल्म करणार होतो, पण समावती काही कारणांनी नाही घडली. तर त्यावेळी आम्ही दहा दिवस एकत्र असल्यामुळे या सगळ्यांपेक्षा दहा दिवस जास्त ओळखीची सायली होते. आणि तेव्हा माझं झिम्मा टू साठी कास्टिंग झालेलं, पण मी सायलीला ते दहाही दिवस सांगितलं नाही, कारण मला हेमंतानी सांगितलं तू कुणाला सांगायचं नाहीये. मग मी तिथे गेले सेटवरती, सायलीला म्हटलं मस्त आहे ग तुझा झिम्मा, मी पाहिला. ती म्हणाली thank you. मी म्हटलं मी प्रोमो पाहिलाय ते सुनबाई वगैरे काय, तो तुमचा झिम्मा टू वगैरे कधी शूट होतोय? तर ती म्हणाली चालले तिचं. आणि दहा दिवसानंतर आम्ही सगळे जेव्हा मी हेमंदा आणि सायली आम्ही एका प्रीमियरसाठी भेटलो, तेव्हा मी आणि हेमंदा बोलताना सायली आली आणि मला म्हणाली की तुम्ही दोघं असे काय बोलताय, तुम्ही ओळखत नाही ना एकमेकांना. मग तेव्हा त्यांनी तिला सांगितलं की हिचं ऑलरेडी आपलं झिम्मा टू साठी कास्टिंग झालं म्हणून.
क्या बात आहे. हे सगळं ज्या वेळेला लपवायचं असतं तशी खऱ्या अर्थानं रिंकू नाहीये, पण हे आता लपवणं किंवा सांगणं हे इंडस्ट्रीचे काही नीती नियम वगैरे जे आहेत तर ते
नाही, मी रिंकू तशीच आहे. तू तू जर आज तुझी एखादी गोष्ट मला सांगितली आणि तू मला म्हणालास की हे माझ्या खूप जवळचं आणि पर्सनल आहे किंवा हे सिक्रेट आपल्या दोघांमध्ये ठेव, हे आयुष्यात इथलं तिथेही जाणार नाही. त्या बाबतीत मी पक्की आहे आणि मी प्रोफेशनली तशी आहे. जर मला डिरेक्टरनी सांगितलं की हे आपल्याला आता नाही कुठे बोलायचं तर मी नाही बोलणार. त्या बाबतीत रिंकू तशीच आहे. म्हणजे रिंकू वेगळी असं काही नाहीये.
निश्चित. तानियाने रिंकूला काय दिलं?
अं, मला वाटतं की लोकांचं <coughs> असं म्हणणं आहे की खूप मोठं असणं, खूप खूप काहीतरी कमवणं म्हणजे ग्रेट, खूप मोठ्या पदावरती गेलं म्हणजे आईला ती खूप भारी, असं नाही आहे. आपल्यातलं साधेपण जपणं, आपली माणसं जपणं आणि आपण जे करतोय त्याच्यावरती खूप जास्त प्रेम करणं, हे प्रेम करायला मला तानियानी शिकवलं या गोष्टींवरती.
निश्चित. आयुष्याकडे तू कशा अर्थानं पाहतेस? जे मिळालेलं यश आहे ते टिकवणं किंवा त्यानंतरचे असणारे टप्पे की ज्याच्यात त्याच अपेक्षेने लोक बघतात आणि त्या यशाचा मापदंडच लोक लावत राहतात, अशा वेळेला त्या अपेक्षांचं ओझं घेऊन जगायचंय की स्वतःला एक्सपेरिमेंट करत स्वतःला नव्याने अनुभवायचं?
ओझं नाही म्हणणार, पण एक जबाबदारी. आता आपण एक मार्क केलाय तर ती एक आपली जबाबदारी असते, पण दरवेळी असेच डिरेक्टर अशीच गोष्ट आपल्या वाट्याला नाही येऊ शकत. त्याच्यामुळे मी स्वतःला खूप एक्सप्लोअर करते आणि आयुष्याकडे कसं बघायचं, कसं घ्यायचं हे मला आजपर्यंत कळालेलं नाही. त्याच्यामुळे मी गो विथ the flow जाणारी मुलगी आहे. जे घडतंय त्याला सामोरे जात, त्यातून शिकत पुढे वाटचाल करत राहायची.
हम्म, हम्म, हम्म. निश्चित. हे सगळं करत असताना आज झिम्मा टू तुझ्यासाठी नेमकं काय आहे?
मला असं वाटतं की मी माझ्यासाठी काय आत्ता म्हटलं तर माझं एकच उत्तर असं, माझी खूप जवळची फिल्म आहे आणि माझ्यासाठी हे कॅरेक्टर खूप खास आहे. कारण मी मघाशी तुला म्हटलं की जवळपास ही मीच आहे आणि आपण जसे आहोत तसं पडद्यावरती साकारणं जरा कठीण असतं. म्हणजे आपल्याला पूर्ण उलगडायचंही नसतं, पण आपल्याला ते एक्सप्लोर करायचं असतं. त्याच्यामुळे माझी जवळची फिल्म आहे आत्ता असं मी म्हणेल आणि ते कॅरेक्टर.
निश्चित. Wish you love, luck and success. Jhimma two हे तुझ्या आयुष्यात एक नवं पर्व घेऊन येऊ आणि इतक्या सगळ्यांमध्येही तशा अर्थानं तू उठून दिसतेस, वेगळेपणा तुझा कायम छा जाओ. खूप साऱ्या शुभेच्छा Rinku.
Thank you, thank you so much.